नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आज देवदिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ज्यांच्याकडं कॅन्डल शिल्लक असतील त्यांनी आजही त्याचं जे जे मी सांगितलं होतं ते केलं तरी चालेल. आजही दिवाळी कॅन्डल लावल्या, सगळ्यातल्या दोन दोन कॅन्डल लावल्या तरीही चालेल, कारण देवांमध्येच तर खरी एनर्जी आहे. त्यामुळं जे काही तुम्ही मागाल ते आजही तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर चला आज बघायचं आहे आपण की आपला ओरा कसा लॉक ठेवायचा. फार साऱ्या कमेंट्स आहेत किंवा फार साऱ्या कंप्लेंट्स आहेत की हे आजारी पडतं, ते आजारी पडतं, इथनं गेल्यावर असं होतं, तिथनं गेल्यावर तसं होतं. तर आज तुम्हाला मी शिकवणार आहे की आपला ओरा कायम लॉक कसा ठेवावा, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी आपल्यापर्यंत येणार नाही आणि मग आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. या गोष्टी आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आपला ओरा लॉक आपला आपण कसा ठेवायचा, म्हणजे कोणतीही निगेटिव्ह एनर्जी आपला ओरा खराब करू शकत नाही, आपली ब्रेसलेट खराब करू शकत नाहीत, आपली हेल्थ वेल्थ काहीही खराब करू शकत नाही. तर <coughs> त्याच्यापेक्षा पण सगळ्या सगळ्यात पहिल्यांदा की ओरा क्लीन ठेवून सुद्धा आपल्याला हाय लागू शकते, तळतळाट लागू शकतो. हे का होतं हे पहिल्यांदा करायचं नाही आणि नंतर आपला ओरा लॉक ठेवायचा. या जर गोष्टी तुम्ही करत असाल तर तुम्ही ओरा लॉक करून काहीही फायदा नाही, ओरा लॉक करून काहीही फायदा नाही. तर त्यासाठी तुम्हाला या गोष्टी पाळल्या पाहिजेत आणि नंतर शिकलं पाहिजे आपला ओरा आपण लॉक कसा करायचा असतो ते. तर कुणाचे पाच रुपये जरी तुम्ही घेतले तरी सुद्धा तो ज्याच्याकडनं घेतले आणि तुम्ही माघारी नाही दिले तर त्या माणसाची जी आज तळतळ असते, आज पाच रुपयाला कुणी करत नसेल तरी सुद्धा पन्नास हजार सत्तर हजार अशा ज्या आकडे पुढे वाढत जातात ते जर तुम्ही कुणाचे घेतले असतील तर त्याच्या कष्टाचा पैसा जेव्हा तुम्ही हरामी न घेता किंवा बिना कामाचा घेता त्यावेळी त्या लोकांचे तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय राहत नाहीत. तुम्ही त्यांचे सत्तर हजार घेतले तर तुम्ही सात लाख रुपये बा घालवायला तयार राहा, हेच शास्त्र सांगतं. त्याचप्रमाणे लोकाची प्रॉपर्टी, लोकाचा पैसा धमकावून कुठल्या तरी गोष्टीला जर एखाद्याला गरज असेल आत्ता की बाबा या गोष्टीतनं आम्हाला पार पाड अशी गरज असेल, अनलिगली कोणाकडनंही लाच घेणं या गोष्टी सुद्धा पुढं जाऊन त्या माणसाला तुम्ही जर आत्ता माझ्याकडनं एक लाख रुपये घेतलेत तर तुमचे दहा लाख रुपये गेल्याशिवाय राहणार नाही. हा जिथं आत्मजीव तळतळ करतो आपला प्रत्येकाचा, त्या ती तळतळ ती हाय सगळ्यात बेकार हाय आहे. म्हणून कायमस्वरूपी हे लक्षात ठेवा, गरिबीत जगा पण हरामचा लोकाचा पैसा कधीही खाऊ नका. उसनवारी केलीत तुम्ही तरी सुद्धा त्याचा रुपया ना रुपया माघारी द्या, तर कर्म चांगली होतात, साडेसातीमध्ये त्रास होत नाही. आणि ह्यालाच म्हणतात की कर्मा जर आपले चांगले असतील तर कोणाचेही तळतळाट आपल्याला लागू शकत नाही, का तर आपण कुणाचं काही घेतलंच नाही.
पण तुम्ही ज्यांचं घेतलं त्यांचे तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. तर या गोष्टी समाजामध्ये सध्या जास्त घडत आहेत की एखाद्याच्या काहीतरी कमकुवत बाजूचा फायदा घेऊन त्याच्याकडनं पैसा लुबाडणं किंवा थोडीशी अरेरावी करून त्यांच्याकडनं पैसा लुबाडणं, या सगळ्या गोष्टी इथं मान्य नाहीयेत. तुम्ही इथं बसून एक लाखाचं एक दिवसात सुद्धा उडवू शकता किंवा सत्तर हजार चार दिवसात उडवू शकता. ते त्या व्यक्तीला तुम्ही माघारी देणार द्यायची तुमची लायकी पण नसते, तरी पण तुम्ही ते करून घेता. पण त्यावेळी इथं न्याय असतो. इथं जेव्हा काठी हातात येते तेव्हा सत्तर हजाराचे सात लाख रुपये गेल्याशिवाय राहणार नाही आणि एक लाखाचे दहा करोड गेले तरी सुद्धा काही तुमच्या हातात बसणार नाही, कारण ते निघालेले तळतळाट इथनं असतात. म्हणून शास्त्र सांगतं कोणाची सुई ठेवून जरी आपला मृत्यू झाला तर त्या सुया आपल्याला टोचत राहतात. एवढं चांगल्या ह्यानं वागावं तेव्हा त्याला कर्मा <coughs> कर्मा म्हणतात. हेच कर्म आपल्याला चांगले ठेवायचे आहे. कोणाचं सतत मन दुखवणं, कोणाला तरी सा सतत वाईट बोलणं, कुणाला तरी घालून पाडून बोलणं, या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टीमध्ये कर्मा आपला वाईट होत असतो. आणि आजकालच्या दुनियेमध्ये सगळ्यात जास्त गरज आहे ती पैशाची माणसाला. म्हणून कोणाचा हडप केलेला पैसा, कोणाला दमदाटी करून घेतलेला पैसा, कोणाच्या ग त्यांना गरज आहे आत्ता, पण तुम्ही त्यांना म्हणता एक लाख रुपये दे तेव्हा तुमचं हे काम करल, भले ती पोराची नोकरी असू दे, नाहीतर अजून कुठल्या कोर्ट केस असू दे, नाहीतर पोलीस केस असू दे, जे अनलिगली काम केलं जातं त्या सगळ्या पैशावर निगेटिव्ह एनर्जी ज्या माणसाचं तुम्ही घेतले त्याचे तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय राहत नाही. तर त्यासाठी कर्मा चांगले ठेवा, गरिबीत राहा, पण लोकाचाच कष्टाचा पैसा कधी हडप करू नका, कारण तो तुम्हाला कधीही पचणार नाही. त्यावेळी जो माणसाचा तुम्ही पैसा घेतलाय त्याचा निगेटिव्ह ऊर्जा ज्या तुम्हाला तळतळाट्याच्या स्वरूपानं लागतात त्या एवढ्या जोरदार असतात, त्यालाच आपण हाय म्हणतो, त्यालाच तळतळाट म्हणतो. आणि त्या ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचल्या की तुमचं वाटोळं झाल्याशिवाय कधीच राहू शकत नाही. कारण सगळं काही आहे ते इथं आहे. डोळे उघडे ठेवून नाही तर डोळे झाकून सुद्धा देव बघत असतो कोण कुणाची लुबाडणी करतं. तर या गोष्टीपासून सगळ्यांनी लांब राहा. गरज प्रत्येकाला असते, पण माघारी द्यायची नियत ठेवा किंवा कोणाला कुणाचा गलत उपयोग करून त्याच्याकडनं पैसा काढून घेऊ नका, नाहीतर ह्याच्यासारखं दुसरी हाय नाही, तो माणूस कधीच आयुष्यात वर येऊ शकत नाही. त्याचमुळं देव कायम सांगत आलेले, प्रत्येक शास्त्र सांगतं की सुई ठेवून सुद्धा कुणाची वरती येऊ नका, नाहीतर तुम्हाला वरती जाऊन सुद्धा सुया टोचल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी कुठला तरी जन्म घ्यावा लागतो, त्या माणसाचं ते ऋण द्यावं लागतं, त्याखेरीज काही होत नाही. तर ओरा क्लीन कसा ठेवायचा आपल्याला मी जरूर सांगते, पण आत्ता बोलता बोलता मला एक गोष्ट आठवली अचानक, म्हणून मी ती याच ह्याला आहे म्हणून सांगते तुम्हाला की एक व्यक्ती असतो, चांगला एकदम मस्तपैकी श्रीमंतीत असतो, काही त्याला प्रॉब्लेम नसतो, काही नसतो, पण त्याचा एक मित्र गावी राहत असतो. त्याचे आई वडील गावी असतात, ते आता वृद्धापकाळामुळे गेलेले असतात आणि त्यालाही बरेच वर्ष झाले, म्हणजे नातू एक वडिलांचे वडील गेलेले असतात, त्याच्यानंतरची एक पिढी जाते आणि त्याच्यानंतरचा जो मुलगा असतो तो त्या गावी जातो कशासाठी तरी की आपल्या आपलं गाव होतं, आपल्या आजोबांचं गाव होतं ते बघण्यासाठी, अशा रीतीनं तो त्यांच्याकडे जातो. पण त्याला राहायला घर नसतं, त्यामुळं तिथंच त्याचा एक मित्र असतो, त्या मित्राच्या घरी तो राहतो, जेवतो, खातो, पितो आणि रात्री झोपी जातो. रात्री झोपी गेल्यावर त्याच्या त्याला स्वप्न पडतं की जो बैल जो बैल त्या माणसाच्या ज्या घरात तो राहिलेला असतो त्या व्यक्तीच्या दारात बांधलेला जो बैल आहे तो वार्धक्य त्याला आलेला आलेलं नसतं, वार्धक्य त्याला आलेलं नसतं, पण सदा ना कदा आजारी पडायचा किंवा कधी काही खायचा, कधी काही खायचा नाही, कधी काम करायला नेलं तर काम करायचा नाही तर बसून राहायचा. तो आणल्यापासूनच बैल असा करत होता त्याच्या दारामध्ये. तर त्याच्या स्वप्नात हे येतं की बाळा मी तुझा आजोबा आहे आणि मी याच क्षणाची वाट बघत होतो की तू कधी येशील, का तर या घरचे या घरातले सत्तर हजार रुपये मी घेतले होते आणि त्यामुळं मला हा बैलाचा जन्म आला आहे आणि मला या योनीतनं सुटका मिळत नाहीये, मला मी वाट बघत आहे. बैल स्वरूपात आजोबा त्याच्याशी स्वप्नामध्ये बोलतात. गरुड पुराणामध्ये तुम्हाला ही गोष्ट नक्की ऐकायला मिळेल. तर ते पैसे दे तू त्याला, म्हणजे माझ्या जीवनाची सुटका होईल किंवा या योनीतनं माझी सुटका होईल किंवा मी ह्याच्यातनं काम करू शकेल. माझं मन सतत खात असतं की आपल्याला या घरी जन्म आला ज्या घरचे पैसे आपण बुडवले होते. सकाळी उठतो, सरळ नाश्ता करताना त्यांना विचारतो, काका तुमचे काही पैसे आमच्या आजोबांनी वगैरे द्यायचे राहिले होते का? तर ते काका म्हणतात, अरे जाऊ दे, किती वर्ष झाले आता आजोबा जाऊन, कुठल्या त्या पैशाचं काढतोस, काय काढतोस, चल काही नाहीये, काही नाहीये. पण तो मुलगा परत परत विचारतो की मला असं स्वप्न पडलंय म्हणून मी तुम्हाला विचारतोय, मला यातला कुठलाही व्यवहार माहीत नाहीये, मी तरीही तुम्हाला विचारत आहे. <coughs> त्यावेळी ते, सॉरी खूप खूप लाज येतोय, ठसकतंय कुठं तरी काहीतरी. तर त्यावेळी तो सांगतो, हा मी तुझ्या आजोबांना जमिनीचा एक तुकडा सोडवण्यासाठी सत्तर हजार रुपये दिले होते, त्यावेळी त्यांच्या बहिणीचं लग्न होतं म्हणून मी त्यांना ते पैसे दिले होते की तेव्हा त्यांनी सत्तर घेतले परत आणि त्यानंतर काहीतरी कारणानं त्यांचा मृत्यू झाला, पण आता बाकी घरातल्या महिलांना किंवा लहान पोरांना कसे पैसे मागायचे म्हणून आम्ही त्यावेळी पैसे सोडून दिले होते.
तर तो परिस्थितीनं चांगला असतो, तो त्याच दिवशी त्या काकांना सत्तर हजार रुपये माघारी देऊन टाकतो आणि ते सत्तर हजार रुपये माघारी देऊन टाकून जेव्हा तो घराच्या बाहेर येतो त्यावेळी डोळ्यातनं पाणी काढून तो बैल स्वतःचं आयुष्य संपवतो किंवा त्या जीवनातनं त्याची मुक्ती होते. तर फक्त अडकलेला असतो जीव कुठं तर पैसा. तर सगळ्यात बेकार आहे ही गोष्ट, कोणाचा पैसा हडप करणे, कोणाचा पैसा ठेवणे आणि कोणाकडनं अनलिगली पैसे घेणे, हे सगळ्यात चुकीचं काम आहे. तिथं देवापाशी माफी नाही. चला, म्हणून सत चांगली कामं करा, आपोआप चांगला ओरा राहतो. वाईट कामं करा, ओरा वाईट होणार आणि त्याच्या दसपट आपलं जाणार. या गोष्टीची तयारी ठेवा कोणाला तरी फसवताना. आता आपण शिकूया की आपला ओरा लॉक कसा कर लॉक कसा करायचा. तुम्ही चांगली एनर्जी आहात, तुम्ही काहीही केलेलं नाहीये, सगळं आठवून बघा. आपण कुणाला काही फसवलंय का, आपल्याला कुणाचा रुपया द्यायचा आहे का, आपण कुणाची काही चोरी केली का, आपण कुणाला त्रास दिलाय का, आपण कोणाचे तळतळाट घेतलेत का, हे सगळे विचार करा. या सगळ्या विचारातनं जे काही असेल ते द्या. देणं शक्य नसेल तर त्यांची माफी मागा, परमेश्वराची माफी मागा, युनिव्हर्सची माफी मागा आणि मग आपला ओरा लॉक करा. म्हणजे काय होईल तर यापुढं तुमच्या भोवती निगेटिव्ह एनर्जी येताना थोडासा विचार करेल किंवा आपला ओरा कायमस्वरूपी लॉक ठेवावा. म्हणजे ओरा लॉक हीच व्यक्ती करू शकते जी सद्गुणी असते. तुम्ही जर निगेटिव्ह एनर्जीमधले असाल तर तुम्ही ओरा लॉक करू शकणार नाही, पण जी पॉझिटिव्ह एनर्जीची मैत्रिणी असो, मुलं असो, काही असो, त्या सगळ्यांनी आपला ओरा लॉक कसा करायचा या दोन पद्धती तुम्हाला मी सांगते. पहिल्यांदा थोडंसं ड्रीप ब्रिदिंग ब्रिदिंग करायचं, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, डोळे मिटून श्वास सोडा, हे करा. आणि त्याच्यानंतर आपल्या ओऱ्याच्या भोवती म्हणजे आपला हा खांदा ते हा खांदा आणि डोकं ते पाय, या प्रकारे पहिल्यांदा आडवी रेष ओढा. जेवढा जेवढा तुमचा हात जाईल त्यावेळी तुम्ही बोलत राहा, युनिवर्स मी माझा ओरा लॉक करत आहे, माझ्यापर्यंत कोणतीही निगेटिव्ह एनर्जी आता येणार नाही, यासाठी thank you universe. आणि परत डोक्यापासून पायापर्यंत त्याच अफर्मेशन देत देत तुम्ही या प्रकारे ओरा लॉक करू शकता. दुसरी गोष्ट तुम्ही हे करू शकता की तुम्हाला गायत्री मंत्र म्हणा की ओम भूभुरस्वा, जो कुठला मंत्र तुम्हाला आवडत असेल तो, म्हणजे याचा अर्थ हा नाही की स्वामी समर्थांचा मंत्र किंवा बाबांचा मंत्र नाही, जे वैदिक मंत्र आपले आहेत, गायत्री मंत्र, अजून काही असतील ज्याच्या वरनं आपण आपला हा ओरा लॉक करू शकतो. त्यावेळी तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर एक आणू शकता की एक धागा आपल्या हातात आहे आणि आपण आपला ओरा क्लीन करत आहे, तर तो धागा आपण इकडून इकडं नेला, परत डोक्यापासून पायापर्यंत नेला आणि तो दोरा आपण आपल्या हातामध्ये लॉक करून टाकला तरी सुद्धा आपला ओरा हा स्ट्रॉंग होतो आणि कोणत्याही निगेटिव्ह एनर्जी आपल्यापाशी पोचू शकत नाहीत. हे काम आई मुलांसाठी करू शकते, कुणी कुणासाठी करू शकतं. एखाद्या फोटोवरनं सुद्धा आपण त्यांचा ओरा लॉक करू शकतो. याला कुठलंही तुम्हाला फक्त तुमचं अंतःकरण, तुमचं मन हे स्वच्छ पाहिजे, त्यावेळी हा ओरा लगेच लॉक होतो. कधीही ओरा लॉक काढू नये किंवा मी ते तुम्हाला शिकवणार पण नाहीये की ओरा लॉक कसा काढायचा. पण जर तुम्हाला पुन्हा निगेटिव्ह एनर्जी जाणवायला लागल्या तर तुम्ही दर चार दिवसानं ओरा लॉक करू शकता. यामध्ये या प्रकारे करू शकता. दुसरा ओरा लॉक तुम्ही आपला प्रोटेक्शन सॉल्टनं करू शकता किंवा साधं सॉल्ट चिमटभर घेऊन याच प्रकारे आणि या प्रकारे संपूर्ण ओरा लॉक अफर्मेशन देत देत करू शकता. तर ओरा लॉक करायचा व्हिडिओ, आजची गोष्ट आणि कुणाचं काही बुडवू नये या सगळ्या गोष्टीशी कोण सहमत आहे त्यांनी त्यांनी भरपूर सारे स्टार देऊन लाईक करा. त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करा. छोटीशी आशा बर चच एस एच ज्योतिष कट्टा पण आहे आणि छोटीशी आशाचंच सारिका लाईफस्टाईल आहे. तिथं गुरुवारपासून ऑन चालू होत आहे आपला लाईव्ह. तर गुरुवारी दुपारी दोन वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह यायला विसरू नका. पण आजची ऑफर धमाका काय आहे तर पायराईडची अंगठी वरती दिलेल्या नंबरवरती स्टेटस आहे, किमती आहेत, किमती येऊन विचारा. आजचा स्टेटस चालू आहे तोवरच ऑफर आहे, नंतर ऑफर संपणार आहे, त्याच्यानंतर कोणीही घेऊ नका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच पास करूया. हा आगळा वेगळा व्हिडिओ, ही आगळी वेगळी गोष्ट हे तुम्हाला कसं वाटलं ह्याच्याबद्दल छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.